धक्कादायक! बापानेच पोटच्या लेकीला दुथडी वाहणाऱ्या नदीत फेकलं, स्वतःही घेतली नदीत उडी. मालेगाव येथील धक्कादायक घटना. आपल्या पोटच्या लेकीला दुथडी भरून वाहणाऱ्या गिरणा नदीच्या पाण्यात फेकून स्वतः उडी मारली. टेहरे फाटा गिरणा नदी पुलावर हृदयद्रावक घटना घडली. कौटुंबिक वादातून पित्याने आपल्या चार वर्षाच्या मुलीला उसळत्या नदीत फेकलं आणि स्वतःही उडी घेतली. क्षणभरात दोघांचे जीव धोक्यात, मात्र स्थानिक युवक देवदूत ठरले. जीवाची पर्वा न करता उडी मारून वडील आणि मुलीला वाचवलं. मुलीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पित्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या प्रसंगाने मालेगावात हळहळ व्यक्त होत आहे. Lokshahi eighteen news bureau report.
आणि आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी आतमध नदीत फेकून दिलं, तर आम्ही पाहिली, आम्ही ब- पळत पळत गेलो, ती मुलीला वाचवलं आणि ती वाचवताना बाकी सगळे मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं. पाणी भरपूर खोल आहे, तुम्ही बघू शकता पाणी किती खोल आहे आज.
बरं, किती वर्षाची होती?
ती चार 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 एक चार वर्षाची होती.
तुम्ही येतं कशासाठी आले?
आम्ही इथं गणेश कुंड बघायला जात होतो, तेवढ्यात माहिती पडलं, मग आम्ही उड्या मारल्या. श्याम अंकुश सोनवणे.
आता अवस्था काय?
हा, आता बरी आहे बुवा. तिचं पाणी पुणी काढलं आम्ही तोंडातून, मग आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले. ती कुठं राहते ते काही माहिती नाही आम्हाला.
तुम्ही किती जणांनी वाचवलं?
आम्ही एवढे चार पाच जण. हा भाऊ होता, हा भाऊ होता आणि मी होतो. श्याम आणि
वामन माळी.
रोहित मच्छिंद्र गायकवाड.
संग्राज पवार. प्रकाश गुलाब.